त्यावेळेस अक्कलकोटला पोहोचलो. अपेक्षेप्रमाणे आमचं स्वागत करायला कुणीच नव्हतं. त्याच्यानंतर आम्हाला निरोप आले की जन्मेजय राजे भोसले कार्यक्रमा ठिकाणी पोहोचले, प्रत्यक्षात ते घरीच होते. नंतर काय झालं की आम्ही निघणार तेवढ्यात कळालं की ते घरीच आहेत. घरी असताना मग आम्ही बरोबर निघालो. बरोबर निघाल्यानंतर आम्ही प्रमुख पाहुणे तिघ होतो, डॉक्टर शेटे आणि मी आणि राजे. आम्ही तिघही सभागृहाकडे बरोबर चाललो होतो. फटाके वाजत होते, वाजंत्री होती. आता जन्मेजय राजे सभागृहात गेले, डॉक्टर शेटे सभागृहात गेले, माझ्यावर मात्र विषारी वंगण तेल हे टाकण्यात आलं आणि माझ्यावर हल्ला झाला. आता हल्ला झाल्यानंतर कार्यक्रमाच्या ठिकाणी निषेध नोंदवणं गरजेचं आहे. कार्यक्रम किमान थोडा वेळ थांबवणं गरजेचं होतं. कार्यक्रम पूर्ण झाला. अमोल राजे जे त्यांचे चिरंजीव आहेत त्यांनी विशेष काहीच दखल घेतलेली नाहीये. बरं, कार्यक्रम संपसपर्यंत आम्ही थांबलो, त्यांच्याच हॉटेलला थांबलो, त्यांच्याशी संवाद साधला, कारण ते तिथले प्रमुख आहे, नामवंत व्यक्ती आहेत, आदरणीय व्यक्ती आहेत, त्यांच्यासाठीच आणि माझ्या हस्ते त्यांचा सत्कार होता. असं असताना कुठलंही लक्ष आमच्याकडे न देता शेवटी आम्ही नाराजी व्यक्त करून त्यांच्याकडे किमान त्यांनी केस नोंदवावी, तर त्यांनी अजून केस नोंदवलेली नाही. मग माझे जे संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष आहे संभाजीराजे भोसले आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी जाऊन ती केस नोंदवली. तरीही जी कलम लावली पाहिजेत, रॉबरीची कलम लावली पाहिजे, कारण तिथं झटापटीमध्ये अनेक गोष्टी, गाड्या फोडल्या गेलेल्या आहेत, शस्त्र सापडलेली आहेत, विघातक शस्त्र सापडली, अशा प्रकारची कुठलीही कलम लावण्यात आली नाही. म्हणजे सहजपणे जामीन पोलीस स्टेशनला मिळेल. एक शाही टाकला आपण जे जसं म्हणतात तसं एक निषेधाचं कारण देऊन त्याला सोडण्याचा प्रयत्न होता. आता जन्मेजय राजे भोसले आणि त्यांचे सहकारी त्यांच्यासाठी सत्कार करून आणणारी एक शिक्षण संस्था सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी अजूनपर्यंत अग्रेसिव्हली कुठलंही पोलीस स्टेशनला जाऊन आंदोलन किंवा गुन्हा दाखल करण्यासाठी प्रयत्न केल्याचं मला माहित नाही.